पडतात हे मरणाच्या, पण लांबून लांबून आहे. तर आज आहे सात एप्रिल आणि सकाळचे साडेपाच वाजून गेलेले आहेत आणि आता लवकरच आपण ट्रिप उचलणार आहोत आणि आज चांगले चांगलं अर्निंग करणार आहोत. तर बघूया आता किती. कनक कनक रेसिडेन्सी नाही परवडत ही पण कनक रेसिडेन्सी. तर आता आपण एक ट्रिप सोडली एक्क्याऐंशी रुपये चिंचवड स्टेशनला आणि आता आपण सी एन जी भरायला जाणार आहोत वरच्या बाजूला चिंचवड स्टेशनच्या ऑपोजिट साईडला आपण सी एन जी भरायला चाललेलो आहोत. तर एक्क्याऐंशी रुपये आपल्याला चार किलोमीटरचे भेटलेले आहेत. सगळ्या सगळ्या चांगला रेट भेटला. त्याच्यात आपण शॉर्टकटने घेऊन आलो परत.
Much, much later.
आतापर्यंत आपल्या तीन ट्रिप झालेल्या आहेत आणि दोनशे रुपये अर्निंग झालेले आहे. तर आज इन्सेंटिव्ह नाही आहे आपल्याला दिसत, मी दिसत नाही आहे, म्हणून मी आता काय केलं, ओलाचं रिचार्ज केलं. ओलाला ट्रिप पडते, दोन ट्रिप आज पडल्या होत्या पण ॲक्सेप्ट झाले नाही. तर आता एक दुसरी एक न्यूज आहे की बऱ्याच जणांचे uber I D block होतात आणि काही रिझन म्हणजे कस्टमर कंप्लेंट करतं की बाबा यांनी पैसे जास्त घेतलेले आहेत, पण तुम्ही पैसे घेतलेले नाही आहेत. समजा चुकी कस्टमर मुद्दामून कंप्लेंट करतं आणि I D तुमचा ब्लॉक होतो. तर याच्यावर आता काय झालं आहे की तुम्ही रिव्ह्यू करू शकता तुमच्या मोबाईल ॲपवर वरूनच, म्हणजे ॲपवरूनच तुम्ही रिव्ह्यू करू शकता की बाबा हे चुकीच्या पद्धतीने माझं अकाउंट ब्लॉक केलं गेलेलं आहे. तर पहिलं कसं ड्रायव्हर लोकांचं ऐकलं जायचं नाही आणि डायरेक्ट I D block व्हायचे, तर आता तसं होणार नाही आहे. आता तुम्ही रिव्ह्यू घेऊ शकता त्या ब्लॉकवर आणि दोन ते तीन तासात तुमचा रिव्ह्यू येईल. जर I D चालू होणार असेल तर चालू करतील आणि मेजर रिझन असेल, समजा मेजर म्हणजे कसं तुम्ही कस्टमरला शिव्या दिल्या, कस्टमरला वाकडं तिकडं काहीतरी एकदम विचित्र बोलले, लेडीजला काही बोलले, शिव्या दिल्या आणि त्याच रिझनमध्ये तुमचं फक्त त्याच रिझनमध्ये फक्त तुमचा I D block राहील. समजा कस्टमरला हा हात उगारला, मारलं बिरलं तुम्ही, तरच I D तुमचा ब्लॉक राहील, तर चालू होणार नाही. आणि समजा मेजर थोडं किरकोळ कारण असेल, पैसे जास्त घेतले, समजा इकडं तिकडं हे केलं ते केलं, तर तुमचा I D चालू होऊ शकतो.
क्या क्या बात कर रहे हैं?
तर आज आपण किती वाजता आलतो? सकाळी पावणे सहाला लॉग इन केलं होतं बहुतेक. हां, तर तेव्हापासून आता साडेनऊ वाजलेले आहेत आणि बऱ्यापैकी काम झालेलं आहे. तर ओलाला दोन ट्रिप मारलेत सकाळपासून, एक एक बासष्ट रुपयाची आणि दुसरी एक पन्नास रुपयाची. आणि उबेरला आज भरपूर ट्रिपा कॅन्सल केल्या, इन्सेंटिव्ह बंद केला आहे माझा, मला वैताग आला म्हणलं. पण ठीक आहे, रेट तर चांगला आहे, व्यवस्थित आहे. म्हणजे मीडियम रेट आपल्या एक पाच सहा किलोमीटरपर्यंत रेट चांगला भेटतोय, त्याच्यावरती कमीच आहे. तर आता cab चा पण रेट वाढलेला आहे उबेरकडून आणि ड्रायव्हर लोक जरा खुश आहेत. आपला पण रिक्षाचा पण वाढायला पाहिजे, पण रिक्षाचा म्हणजे ह्यांचं कसं असतं की कॉम्पिटिशन खेळतात हे लोक. आता रॅपिडोसोबत, आता रॅपिडो रेट कमी केले त्यांनी आणि त्याला टॉपला यायचं आहे आता, म्हणजे सगळे कस्टमर तो खेचायला लागलाय आता रॅपिडो. तर आपण काही मारत नाही आता रॅपिडो, कारण ते जेम्स घ्यायचे दहा रुपयाचे जेम्स घेणार, तो देणार तीन आणि चार ट्रिपला एक जेम्स देणार आणि ते जेम्स जे आहेत ते प्लॅटफॉर्म फीमध्ये कट करणार तो, मग त्यांनी काय आपल्याला फायदा होणार नाही. ते फक्त ते गेम माइंड गेम खेळलाय रॅपिडोनी.
समझ रहे हो? समझ रहे हो?
चूतिया बनाया तुमको.
उबेरला आपण किती पाच ट्रिप मारलेले आहेत आणि पाचशे त्रेसष्ट रुपये काहीतरी झालेले आहेत. आणि ओलाला मारलेले आहेत दोन ट्रिपा, ज्याचे झालेले आहेत साठ आणि पाच दहा एकशे दहा, म्हणजे एकशे दहा एकशे वीस रुपयेपर्यंत होतील ओलाचे. तर पाचशे त्रेसष्ट म्हणजे सहाशे म्हणजे सातशे रुपयाचं काम आपलं झालेलं आहे. तर अजून आपण तासभर ऑनलाईन राहू आणि बघूया किती कव्हर करू शकतो बिझनेस आपल्याला. तर बघा मित्रांनो, आता मी एक जस्ट ट्रिप सोडलेली इथं भोईरनगरला शाळेत, मराठी शाळेत, महानगरपालिकेच्या शाळेत सोडलेलं आहे. तर बिलिंग काढूया आपण. हे पासष्ट रुपयाचे बिलिंग, हा ठीक आहे, बुकिंग आहे. तीन किलोमीटर, तीन पॉईंट दहा किलोमीटरची बुकिंग आहे. आणि दाखवतो तुम्हाला रेट कसा आहे ते काढू आपण. तर सिक्स्टी फाईव्ह आपल्याला पैसे म्हणजे भेटलेले आहेत रुपये. त्याला आपण भागा करू करूया तीन पॉईंट दहानी. तर हा वीस रुपये किलोमीटर आपल्याला, म्हणजे एकवीस, ऑलमोस्ट एकवीस रुपये किलोमीटर आपल्याला रेट भेटलेला आहे.
This is business.
This is my sweat.
तर आता ज्या कस्टमरला सोडलं होतं ती मला बसली, म बसल्यावर मला म्हणते मीटरने जायचं आहे का. मला माहिती आहे तीन किलोमीटरचा जो भाडं मी बघितलं होतं पासष्ट रुपये दाखवले. मी म्हटलं मीटर नाही, मीटर से क्यों मॅडम, जो दिख रहा है वो दे दे दो. कारण सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, काय एकावन्न बावन्न रुपये मीटरने झाले असते जास्तीत जास्त, कारण सिग्नल पण नाही आहे. एकावन्न ते बावन्न रुपये मीटरने झाले असते, परत सांगतो मी. तर आपल्याला किती भेटलेत? पासष्ट रुपये. तर त्या दिवशी कोणतरी रिक्षावाला बहुतेक हिला म्हणला की मीटरने जायचं आहे, म्हणजे किती बघा ना तुम्ही, तुम्ही मला एक सांगणं आहे तुम्हाला रिक्षावाल्यांना की सतराचं तुम्ही पाडा पाठ करून ठेवा, तुम्हाला रेट काढायला लवकर सोपं पडेल. तुम्ही किती लॉसमध्ये ट्रिप उचलताय आणि किती प्रॉफिटमध्ये उचलताय. तर मीटरनी आहे, मीटरने चालवा तुम्हाला चालवायची, पण सहा सात किलोमीटरच्या वरच्या ट्रिपा मीटरने उचला, लहान ट्रिपाला हात लावू नका. लहान ट्रिपामध्ये सध्या रेट चांगला भेटतोय, मीटरपेक्षा चांगला.
सही पकडे हैं.
तर आता आपण एक पंचेचाळीस रुपयाची ट्रिप सोडली सी एम एस शाळेच्या इथं. तर इथून आपल्याला रिटर्न त्याच मॅडमची रिटर्न परत ट्रिप आहे. तर मग असाच धंदा वाढवायचा असतो, एक्स्ट्रा पैसे आपल्याला भेटतात. एक म्हणजे हजार रुपयाचं काम आपलं आतापर्यंत झालेलं आहे. वाजलेले आहेत किती, अकरा. तर बघूया अजून अर्धा तास तरी काम करूया, एक दोन ट्रिप अजून होतील, बघू किती होते अर्निंग. कारण संध्याकाळी आपण फक्त तीन तास काम करणार आहोत, कारण वेळ कमी आहे आपल्याकडे संध्याकाळी. तर वाट बघूया आता हे मॅडम कधी येतात ते, त्यांच्या लहान मुलाला घेऊन यायचं आहे त्यांना. आता सहा वाजणार आहेत आणि आतापर्यंत आपण काम केलेलं आहे. उबेरला केलेलं आहे एक हजार पन्नास रुपये आणि व आपल्या ओलाला केले एक एकशे वीस रुपये. ऑफलाईन काहीतरी वेगळ्या बुकिंग झालेल्या आहेत. तर व्यवस्थित काम झालं आहे आतापर्यंत तरी. अजून तीन तास आपल्याला काम करायचं आहे कसंही. तर तुम्ही आजचा सकाळ पेपर वाचा. आता मी हा व्हिडिओ मंगळवारी अपलोड होणार आहे अकरा वाजता, तरी तुम्ही सोमवारचा सकाळ पेपर वाचा आणि फ्रंट पेजवर खाली काय आलं उबरविषयी ते तुम्ही वाचा. आता तुम्हाला इन शॉर्ट सांगतो, भरपूर काय काय दिलं आहे त्याच्यात, पण मी त्याच्यातले थोडक्यात मुद्दे सांगतो की कस्टमरनी जर उबेर ॲपनी म्हणजे गाडी बुक केली असेल, ठीक आहे, तर आर टी ओचं म्हणणं आहे की कंपनीने जे रेट दिलेले आहेत तेच कं आपल्या ह्याने रिक्षा चालकाने घेणे अपेक्षित आहे आणि जर तसं जर होत नसेल तर संबंधित कंपनीने ड्रायव्हरवर कारवाई करावी, ठीक आहे. आणि जर ड्रायव्हरवर म्हणजे कंपनीने कारवाई केली नाही आणि एखाद्या कस्टमरने डायरेक्ट आर टी ओला कंप्लेंट केली तर आर टी ओ त्यांच्या परीने तुमच्यावर कारवाई करणार, म्हणजे ड्रायव्हरवर. आणि हे दुसरं म्हणजे कस्टमरसोबत भांडण करू नका, कारण ते एखादा येडा असतं, त्यांनी जर डायरेक्ट आर टी ओला कंप्लेंट केली तर म्हणजे काय होऊ शकतं तुम्ही विचार करा. आता बरेच जण म्हणते काय होत नाही, असं नाही होत, तसं नाही. डायरेक्ट फाईन पडला, परमिटवर पडन, नाही तर लायसनवर पडन, कशावर पडन पडून तुमच्या गाडीवर फाईन पडन. फाईन नाही पडला की गाडी परमिट पण रद्द केलं जाऊ शकतं तुमचं. मग बसा गाडी घेऊन, काय करणार तुम्ही परमिट रद्द झाल्यावर? कस्टमरसोबत भांडण नाही करायचं. तुम्हाला मीटरने घेऊन जायचं ना, एकदम प्रेमात त्याला एकदम गोल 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 फिरवून म्हणजे तुमच्या ह्याच्यात घेऊन या, आणि मग तो आला तर ठीक आहे त्याच्याप्रमाणे. पण त्यांनी जर कंप्लीट केली की तुमचं आता बऱ्याच जणांचे I D पण बंद झाले तीन तीन दिवसासाठी. आता डायरेक्ट ते पोलिसांकडे मॅटर गेलेलं आहे. आता पोलिसांकडे मॅटर गेल्यावर तुम्हाला माहिती आहे काय होतं इथे, जाऊ द्या. आठ वाजलेले आहेत आणि आता आपण पॅकअप केलेलं आहे. तर आज किती बिझनेस केला, कसा केला मी तुम्हाला दाखवतो. आणि चांगलं काम झालं सकाळी लवकर सुरुवात केल्यामुळे. तर आता आपण उद्या पण लवकरच सुरुवात करणार आहोत आणि आज आजच्यापेक्षा चांगलं उद्या अर्निंग करूया. तर बघूया, तुम्हाला दाखवतो कसा बिझनेस झालाय, कशा ट्रिप्स मारलेल्या आहेत आपण. हे आजचं उबेरचं बघा, बाराशे चौसष्ट रुपये केलेले आहेत आणि इन्सेंटिव्ह नव्हता आज आपल्याला काहीच. सात म्हणजे पावणे आठ तास आपण उबेरला गाडी चालवलेली आहे. बाराशे चौसष्ट. आता ही एक किलोमीटरची ट्रिप आहे. एक किलोमीटरला पंचेचाळीस, तीन किलोमीटरला सहासष्ट, एक किलोमीटर म्हणजे एक पॉईंट बत्तीस, पंचेचाळीस, पासष्ट, एकोणपन्नास, पंचावन्न, सदुसष्ट. आता हे तीन किलोमीटरला अडुसष्ट रुपये घेतलेत आपण. आता ही चाळीस चाळीस म्हणजे प्रॉफिट मध्येच काम केलेलं आहे मित्रांनो, आपण काय लॉस मध्ये काम केलेलं नाहीये. ओलामध्ये आपण एकशे दहा का हा रुपये केलेले, तर बाराशे चौसष्ट उबेर आहेत, एकशे दहा आपले ओला, एकशे साठ ऑफलाईन बुकिंगचे आहेत, तीनशे पाच सीएनजीचे आहेत. तर बाराशे एकोणतीस रुपये आजचे आपले प्रॉफिट राहील.
चला तर मित्रांनो, आता आपण घरी चाललेलो आहे आणि बघूया आता उद्या डायरेक्ट सकाळी लवकर लॉग इन करूया. आपल्याला जमलं तर चांगलं बिझनेस होईल लवकर लॉग इन केल्यामुळे. तर इथपर्यंत आपला ब्लॉग बघितला असेल, आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.